नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जिल्हा परिषद शाळा सागाव नंबर 1 व 2 येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून शिवतेज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कोकरूड शाखा सागावच्या वतीने शैक्षणिक साहित्य व खाऊ मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. स्वागत मुख्याध्यापिका सौ सुजाता शेटे यांनी केले. विविध स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य देऊन गौरवण्यात आले. यावेळी शिवतेज पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन प्रतापराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि त्या स्पर्धामध्ये केंद्र पातळी, तालुका पातळी आणि जिल्हा पातळी अशा तीन स्तरावरती ह्या स्पर्धा होत असतात.
याप्रसंगी शिवतेज पतसंस्थेच्या सागाव शाखेचे सल्लागार दीपक पाटील, स्वरूप शेटे, कंदूरचे गणेश रसाळ, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, पत्रकार आनंद मलगुंडे, शिवतेज पतसंस्थेचे सागाव शाखेचे शाखा अधिकारी संग्राम देसाई, कॅशियर वैष्णवी नांगरे पाटील, बचत प्रतिनिधी प्रशांत भंडारे पाटील, सुरेश चरापले, जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या मुख्याध्यापिका सुजाता प्रदीप शेटे, सहाय्यक शिक्षक भानुदास पवार, कृष्णात शीत, शिक्षिका नीलाक्षी पाटील, संगीता आसवले, श्वेता संकपाळ, शाळा नंबर 2च्या सहाय्यक शिक्षिका प्रतिभा जाधव, स्नेहा दळवी यांच्यासह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या स्पर्धामध्ये सर्वच्या सर्व स्पर्धामध्ये या शाळेने सहभागी होऊन नुसता सहभाग नाही तर केंद्रात प्रथम, तालुक्यात प्रथम आणि काल जी कथाकथन स्पर्धा झाली जिल्हा स्तरावर तर जिल्ह्यातही तृतीय क्रमांक या शाळेचा आलेला आहे. हे यशस्वी विद्यार्थी प्रत्येक स्पर्धेत आहेत. मग त्यामध्ये वक्तृत्व असेल, कथाकथन असेल, अभिवाचन असेल, इंग्लिश राईम्स असतील, इंग्लिश कॉन्व्हर्सेशन, त्यानंतर लोकनृत्य स्पर्धा, अशा विविध स्पर्धेमध्ये या शाळेने सहभागी होऊन केंद्र, तालुका आणि जिल्हा पातळीपर्यंत उत्तुंग यशाची दरमजल करत आपला ठसा कायम ठेवलेला आहे. त्यामध्ये पहिली स्पर्धा पूर्ण झालेली आहे काल. त्यामध्ये कथाकथन जिल्हा स्तरावरती यशवर्धन गणेश पाटील हा केंद्रात प्रथम, तालुक्यात प्रथम आणि जिल्ह्यात तिसरा आलेला आहे. त्याबद्दल त्याचं आपणा सर्व शिक्षणप्रेमी नागरिक, आपली शिवतेज पतसंस्था यांच्या वतीनं खूप खूप आभार आहे. कारण या विद्यार्थ्याचं जिल्ह्यात जे 20 विद्यार्थी आले होते, प्रत्येक तालुक्यातून 2, त्यामध्ये सादरीकरणाला दामाणी हायस्कूलचा जो व्यासपीठ आहे 2000 विद्यार्थ्यांच्या समोर याचं कथाकथन घेतलं. फक्त नंतर वक्तृत्व स्पर्धेमध्ये इयत्ता दुसरीचा अनिमेश मनोज पाटील याचाही केंद्रात दुसरा आणि तालुक्यातही तिसरा क्रमांक आलेला आहे. माझा गाव सागाव या विषयावरती त्यानं अतिशय सुंदर भाषण केलेलं होतं आणि असा हा विद्यार्थी इयत्ता दुसरीच आहे, सातवं वर्ष चालू आहे, परंतु तो जिल्हा पातळीपर्यंत गेलेला आहे. यानंतर इयत्ता तिसरी चौथीचा जो गट आहे त्यामध्येही आमच्या या शाळेचे जे विद्यार्थी आहेत, मग कथाकथन, वक्तृत्व, अभिवाचन यामध्ये अभिवाचनला स्वराज जाधव आणि शौर्य सरक या विद्यार्थ्यांनी केंद्र तालुका पातळीवरती उत्तुंग यश मिळवलेलं आहे. ते विद्यार्थी पुढे यायचे.
बरोबर शौर्य रावसाहेब सरव, इयत्ता चौथी, याने कथाकथनमध्ये सुद्धा केंद्र स्तरावरती तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. त्याचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. यानंतर केंद्रस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये धैर्येश्वरा सत्यजित पाटील या विद्यार्थ्याचा सुद्धा केंद्रामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. त्याला सुद्धा पुढे यायचे. बरोबर इयत्ता चौथीतील विद्यार्थी स्वराज अजित लोहार याचा केंद्रस्तरीय गायन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, तालुकास्तरीय गायन स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या समूह स्पर्धा होत्या त्यामध्ये एकांकिका, इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशन आणि लोकनृत्य अशा स्पर्धा होत्या. यामध्ये आपल्या शाळेतील इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांनी लोकनृत्यामध्ये केंद्र स्तर आणि तालुका स्तरामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि त्यांची जिल्हा स्तरासाठी निवड झालेली आहे. या स्पर्धा मंगळवारी 16 तारखेला होणार आहेत. त्या सर्व टीमनं पुढे यायचे. केंद्र स्तर व तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. यांची सुद्धा जिल्हा स्तरासाठी निवड झालेली आहे आणि या स्पर्धा 19 तारखेला होणार आहे.
आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे विविध स्पर्धा विद्यार्थ्यांना. त्यानंतर सी पुण्यनगरीच्या वतीनं दैनिक पुण्यनगरीच्या दैनिक पुण्य विविध स्पर्धेत यश मिळत आहे आणि ही कौतुक एक विद्यार्थ्यांचा जाधव मॅडम यांचा सत्कार आमच्या पाटील मॅडम करतील. स्नेहा दळवी मॅडम यांचा सुद्धा इथं सन्मान होतोय. विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं ज्ञान देणाऱ्या सहाय्यक शिक्षिका. नाव काय विद्यार्थ्यांचं? हो, ये ना, दादा द्या. हा.